श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खानदेशी खिचडीची रेसिपी. खानदेशी खिचडीकरता आपण घेणार आहोत जाड तांदूळ 3 वाट्या, तुरीची डाळ 1 वाटी, सोबत आपल्याला लागणार आहे कांदा, टोमॅटो, फ्रोझन वाटाणा, शेंगदाणे, कढीपत्ता आणि लसूण. सोबत आपल्याला लागणार आहे मोहरी, हळद, धणा जिरा पूड, लाल तिखट आणि आपला काळा मसाला. घरगुती जो मसाला आपण वापरतो तो मसाला आपण घ्यायचा आहे. हे सगळे मसाले आपल्याला आपल्या घरातलेच आहेत ते वापरायचे आहेत. त्यासोबत आपल्याला लागणार आहे मीठ आणि तेल. चला तर मग आपण आपली रेसिपी स्टार्ट करूयात. आपल्याला हा लसूण आपल्याला या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचा आहे, मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा नाही आहे. आता आपण सर्वप्रथम तेल टाकणार आहोत पॅनमध्ये. तेल जरा तापू द्यायचं आहे. थोडा असं वरून हात आपल्याला हात हे केला वर थोडा की आपल्याला अंदाज येतो तेल तापत आलं आहे की नाही. तेल जरा तापत आलं की त्यात आपल्याला मोहरी घालायची आहे. तुम्ही इथे जिरंसुद्धा घालू शकतात, मोहरीसोबत थोडं तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता. मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे, छान फोडणी फुटली पाहिजे तोपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊयात. लसूण ठेचून घेतला ना त्याचा स्वाद एक वेगळाच लागतो. तुम्ही मिक्सरमधनं बारीक केलेली लसणाची पेस्ट आणि हा खलबत्त्यामध्ये ठेचलेला लसूण ह्या दोघांमध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल. तुम्ही करून बघा, तुम्हालाही हा फरक नक्की कळेल. ह्या ठेचलेल्या लसणाची चव काही वेगळीच लागते. आता थोडी मोहरी आपली तडतडली आहे, आपण याच्यामध्ये दाणे जरा फ्राय करून घेऊयात पहिले. आपण या स्टेपमध्ये हिंग पण घालू शकतो. चांगला दाणा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित तेलामध्ये. माझे दाणे भाजलेले होते म्हणून मी थोडेच परतलेत. आता आपण कांदा घालूया, सोबत कढीपत्ताही घालूया. कढीपत्ता जर आपण आधीच फोडणीला घातला तर तो जळतो आणि त्याचा स्वाद असा करपलेला लागतो. त्यामुळे तुम्ही फोडणी झाल्यावर तुम्ही एखादा पहिले जिन्नस घाला आणि त्याच्यानंतर तुम्ही कढीपत्ता घाला. त्या गरम तेलामध्ये कढीपत्ता बरोबर छान कुरकुरीत होतो, तो जळत नाही. ही टीप तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की आपण फोडणी करताना जेव्हा आपण राई, जिरं, हिंग असं घालतो त्यासोबत लगेच आपण लसूण आणि कढीपत्ता घालायचा नाही, कारण तेल जर अतिप्रमाणात तापलेलं असेल तर तो कढीपत्ता लगेच जळून जातो किंवा लसूणही लगेच जळून जातो. त्यामुळे ही फोडणी झाल्यानंतर आपण कांदा आणि काही घालणार आहोत त्याच्यानंतर आपण लसूण कढीपत्ता घालायचा आहे. आपण हे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले घालूयात.
हळद पावडर घालतोय आपण. हे सगळं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता. प्रत्येकाचं आवड निवड, तिखट खाण्याचं प्रमाण वेगवेगळं असू शकतं, त्याच्यामुळे मी काही सगळ्यांना प्रमाण देत नाही आहे. हे प्रत्येकाचं आपापलं असं असावं. धणा जिरा पावडर घालतोय आपण, लाल तिखट घालतोय आपण. आता आपण घरगुती केलेला मसाला घालतोय. तुम्हाला माझ्या या घरगुती केलेल्या मसाल्याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की ही रेसिपी शेअर करेल. आता हे सगळे मसाले चांगले हलवून घ्यायचे व्यवस्थित. त्याच्यात आपण आता लसूण घालणार आहोत. या मधल्या तेल जे आता मध्ये आहे गरम चांगलं तेलाचं शिजतंय, त्या शिजलेल्या याच्यामध्ये आपण आता हा लसूण घालणार आहोत आणि चांगलं सगळं परतून, सगळे मसाले चांगलं सगळं परतून घेणार आहोत. थोडा आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले जळू द्यायचे नाही आहेत, ह्याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. मसाला जळला नाही पाहिजे. तेलात आपण जर का मसाला भाजून घेतला त्याचा रंग खूप छान येतो आणि त्या सगळ्या मसाल्यांची चव एन्हान्स होते. त्यामुळे तेलात मसाले घालताना गॅस बारीक करायचा आणि मंद गॅसवर ते तेलात मसाले सगळे भाजून घ्यायचे. आता आपण धुतलेले डाळ तांदूळ याच्यामध्ये घालणार आहोत. चांगलं पुन्हा ढवळून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं. सगळा मसाला, डाळ तांदूळ सगळं एकत्र झालं पाहिजे आणि छान हे डाळ तांदूळसुद्धा मंद गॅसवर परतले गेले पाहिजे थोडा वेळ. आता हे झालं की आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आपण मीठ टाकून घेऊयात. हे बघा, चांगलं व्यवस्थित खमंग असं परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो आणि वाटाणा, जो फ्रोझन आपण वाटाणा घरात साठवून ठेवतो तो वाटाणा आपण घेतलेला आहे. चांगलं पुन्हा परतून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, मोठा करू नका, नाहीतर तुमचं डाळ तांदूळ मसाले सगळे जळून जातील, खाली करपायला लागतील. त्यामुळे तुम्ही गॅस मंद ठेवा. आता आपल्याला मीठ घालायचं आहे, आपण मीठ घालूयात. पुन्हा आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ घालूयात.
मी थोडं थोडं घेतलं आहे अंदाजाने, त्यामुळे मी 2-3 वेळा टाकलं आहे. चांगलं एकदा आता आपण व्यवस्थित सगळं मिश्रण कालवून घेऊ. खालून वरती असं परतल्यामुळे सगळीकडे व्यवस्थित जिन्नस लागतात. डाळ तांदूळाला सगळा मसाला, मीठ सगळं व्यवस्थित लागतं. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घातलं आहे. आपण जाड तांदूळ घेतला आहे हे लक्षात ठेवायचं पाणी घालताना. त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण जवळजवळ दुप्पट किंवा थोडासा एखादा ग्लास आणखीन जास्त पाणी घालायचं, कारण जाड तांदूळ, रेशनचा तांदूळ हा थोडं पाणी जास्त घेतो. त्याच्यामुळे जर का तुम्ही 4 वाट्या सगळं तुमचं डाळ आणि तांदूळाचं मिश्रण असेल तर तुम्ही 8 किंवा 9 वाट्या पाणी घ्या, म्हणजे तुमची खिचडी खूप मोकळी होते आणि व्यवस्थित होते. पाहू शकता तुम्ही कलर खूप छान आलेला आहे. आपण मंद तेलामध्ये मंद गॅसवर आपण सगळे मसाले भाजून घेतल्यामुळे सगळे कलर उठून आलेले आहेत. आणि याच्यामध्ये गरम पाणीच घाला, जेणेकरून तुम्हाला एका शिट्टीतच आपल्याला काम होतं आहे. फार शिट्ट्या घ्यायची गरज नाही आहे. किंवा जर तुम्ही वरून वर शिजवणार असाल मोकळ्या पातेल्यात तरी काही हरकत नाही. फक्त मोकळ्या पातेल्यात जर का तुम्ही शिजवणार असाल तर अजून एक वाटी पाणी तुम्ही जास्त घ्या. ही झाली आपली खानदेशी खिचडी तयार. चला तर मग येताय ना जेवायला? माझा आजचा बेत कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला खूप भरभरून प्रेम द्या.